आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये स्वराज्य संघटना आणि प्रहार संघटना एकत्र लढणार असल्याची माहिती आता समोर येते. स्वराज्य संघटना आणि प्रहारची चर्चा सुरू असल्याची माहिती देखील समोर येते. अजूनही काही घटक पक्ष एकत्र येत निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. दरम्यान यावर बच्चू कडू यांच्यासह शाहू महाराज आणि रविकांत तुपकर यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते देखील पाहूया.
आमचे जे काही 15-20 मुद्दे आहे त्या मुद्द्यावर जर सकारात्मक चर्चा झाली आणि त्या संदर्भात जर निवडणुकीच्या अगोदर काही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूचे, दिव्यांगाच्या बाजूचे घेतले तर मग आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार थांबवू. परंतु सरकारनं जर शेतकऱ्याच्या संदर्भात निर्णय जर घेतले नाही, मजुराच्या प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीत निर्णय घेतले नाही, शेतमजुराच्या संदर्भात घेतले नाही, तर मग मात्र बच्चू कडू स्वतंत्र लढेल.
हे जे वाघनखं जे त्यांना त्यावेळेस मिळाले की त्या तत्कालीन रेसिडेंट किंवा कोणतरी होतं तिथं साताऱ्याचा, त्यांनी ताब्यात घेतले होते आणि इकडं ते त्याला दिले आणि ज्याच्या नातवानी का पंतवानी इथं आता आणून दिलेले आहेत असं सांगितलं जातं आहे. पण वाघनखं तसं जर पाहिलं तर ते फार दुर्मिळ आहेत असं नाही आहे, काही ठिकाणी आहेतच. आपल्या संग्रहालयात सुद्धा वाघनखे आहेत कोल्हापूरला. तर शिवाजी महाराजांचेच वाघनखे कोणचे आणि त्या अफजल खानालाच वध करताना ते कोणचे वापरले हे सांगणं कठीण आहे.
बच्चू भाऊ समजा आजकाल बोलले असतील, तो निकाल लागायच्या आधी मी साताऱ्यात एकदा बोललो होतो. साताऱ्यातल्या माध्यमांशी बोलताना मी सांगितलं होतं की महाराष्ट्राचा दौरा मी करणार आहे, महाराष्ट्रामध्ये एका चांगला पर्याय देण्याच्या आम्ही तयारीत आहोत. त्याच्याच एक भाग आहे की आम्ही सगळ्यांशी वन टू वन बोलतोय.
तुमची भूमिका स्वाभिमानीतून राहणार आहे की काही या तिसऱ्या आघाडी करत असताना वेगळी भूमिका, स्वतंत्र भूमिका असेल?
नाही तर राजू शेट्टींची व्यक्तिगत भूमिका काय ती काही मला माहीत नाही. या निवडणुकीत त्यांची भूमिका वेगळी होती, आमची भूमिका वेगळी होती. कारण ते वेळेवर कोणाशी युती आघाडी करतील त्यांचं सांगता येत नाही. 9ला रिटालोच झालं, 14ला ते भाजपसोबत गेले, 19ला ते काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले, आता ते कोणासोबत जातील मला माहीत नाही. पण आमची भूमिका ही आमची भूमिका असणार आहे आणि मी स्वतंत्रपणानं बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभेमध्ये कॅन्डिडेट उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.